महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिलांचा पुनर्विवाह सोहळा बुलढाणा शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये 10 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. विवाहबद्ध झालेल्या 10 जोडप्यांना संसारोपयोगी साहित्य आणि 5 लाख रुपयांचे विमा कवच देखील देण्यात आले. यावेळी विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. विधवा, घटस्फोटीत, परित्यक्ता अशा एकल महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांचा पुनर्विवाह व्हावा, या महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाण्यातील प्राध्यापक दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशनच्या माध्यमाने एक चळवळ राबवली जात आहे. मानस फाउंडेशन माध्यमातून आजपर्यंत 90पेक्षा अधिक विधवा महिलांचे पुनर्विवाह लावले गेले आहेत, तर 100पेक्षा अधिक एकल महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. मानस फाउंडेशनने एकल महिलांच्या बाबतीत सुरू केलेली ही चळवळ आता लोकचळवळ होताना दिसत आहे आणि हीच विधवा, घटस्फोटीत, परित्यक्ता महिलांच्या बाबतीत परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
स्टार्ट.
माझं नाव मी शलापूर या गावचा आहे. मी मानस फाउंडेशनला त्यांचा परिवार आहे, सेकंड मॅरेज आहे. सेकंड
सर, आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी पार पडलेला आहे. कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला? किती जोडप्यांचा विवाह पार पडला?
आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज 10 जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या 10 जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे, यामधले 4 जोडपे हे घटस्फोटित आहेत, 2 जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या ठिकाणी ज्यांचं वय 50 वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीने हा विवाह केला गेला. अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीने हा विवाह संपन्न.
काय तुमचं नाव आहे? तुम्ही पहिल्यांदा परिषदेला आल्या होत्या, विधवा परिषदेला आल्या होत्या मानस फाउंडेशनच्या, आणि त्यानंतर तुम्हाला रोजगार उपलब्ध झालेला आहे. काय नेमका हा संपूर्ण घटनाक्रम आहे?
माझं नाव उषा विलास नंदाने. माझे मिस्टर कलेक्टर ऑफिसला शिपाई होते या पदावर आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यामुळे मला एक मुलगा माझा मतिमंद आहे, दोन मुले आहे. माझ्यावर आर्थिक संकट एवढं कोसळलं होतं, मला काहीच समजत नव्हतं काय करायचं. घराच्या बाहेर मिस्टरांनी पडू दिलेलं नव्हतं, तर मला ह्या मुलांचा उदरनिर्वाह कसा करायचा मला काहीच समजत नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांच्या इकडचे पण सगळे वारलेले आहेत आणि आई वडिलांना मी एकटी मुलगी आहे, मला भाऊ बहीण कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मला आई वडिलांची जबाबदारी आणि तीन मुलांची जबाबदारी कसं करायचं, आणि त्याच्यात माझा मोठा मुलगा मतिमंद आहे, तर त्याची जबाबदारी मी कशी पार पाडू आणि मिस्टर गेल्यानंतर मला कसं करायचं, मला बाहेर निघायची पण भीती वाटायची, म्हणजे कसं करू मी. म्हणजे जेव्हा मी पहिली विधवा महिला परिषद झाली त्या कार्यक्रमाला माझ्यासोबतच्या महिलांनी मला नेलं की तू घाबरू नको, सर तुम्हाला काही ना काही तुझ्या हाताला रोजगार उत्पन्न करून देतील असं म्हणून मी त्या म्हणजे गेलेली होती त्या कार्यक्रमाला. तिथं सरांची भेट झाली, सरांनी माझ्या समस्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि माझ्या हाताला काम देतो असं मला आश्वासन दिलं. आणि मोठ्या भावाच्यासारखं, बाई तुला कधी पण काही गरज पडली तर बेरात्री असो का काही असो, मुलाच्या असो संकट किंवा तुझं असो, तू मला फोन करून सांगू शकते असं म्हटलं. आणि त्याच्या माध्यमातून रवी लहाने सर, कलेक्टर साहेबांचे PA, त्यांच्या माध्यमातून मला कलेक्टर साहेबांच्या इथं काम मिळवून दिलं. आणि कलेक्टर साहेब किरण पाटील सर आणि मॅडम शीला पाटील मॅडम, त्यांना मला त्यांच्या घरी व्यवस्थित काम दिलेलं आहे. सध्या खूप सांभाळून घेतात, घरच्यासारखी वागणूक देतात जसं. मी त्यामुळे लहाने सरांचे आणि मानस फाउंडेशनचे खूप मनापासून आभार मानते.